नमस्कार मित्रांनो, आता बघा या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन झालेलं आहे. आताच थोड्या वेळामध्येच देवीची मिरवणूक या ठिकाणी बघा, तुम्ही गाडी बघताय, गाडी पण निघाली आणि देवीचा पोतराज या ठिकाणी आला आहे आणि धूमधडाक्यानं म्हणजे म्हणतो ना गावामध्ये जाण्याची तयारी चालू आहे. नाचकाम पण चाललं आहे, सगळं काही व्यवस्थित चालू आहे. बघताय साऱ्या गोष्टी, अगदी सगळं काही व्यवस्थित आहे, कुठे कुठल्याचा काही विषय नाही, काय नाही, सगळं अगदी व्यवस्थित आहे. साऱ्या तुम्ही बघताय लाईव्ह कार्यक्रम चालू आहे. तुम्ही बघू शकता थोड्याच वेळामध्ये पुढं कार्यक्रम निघतोय, आपण चाललोय. तुम्ही पण बघताय कार्यक्रम. कार्यक्रम अगदी 2 मिनिटामध्येच म्हणजे धूमधडाक्यानं पुढं चालली गाडी नाही का. हे तुम्ही बघताय गाडी, गाडीचा पण विषय आहे. आता गाडी लगेच तामसवाडी या ठिकाणी चालली आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. अगदी थोड्याच वेळामध्ये तुम्ही सगळी मजा बघू शकताय.